सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाल्यावर तीन दिवसांनी गौरीचं आगमन झालं. त्यामुळे घरोघरी उत्सवाचं वातावरण आहे. चंद्रपूर शहरातील एकोरीवाड येथील विनोद गोविंदराव नालमवार यांच्या घरी यंदाही विधिवत महालक्ष्मीची प्रतिष्ठापना करण्यात आली. नालमवार कुटुंबीय मागील पासष्ट वर्षांपासून ज्येष्ठ गौरी महालक्ष्मीची स्थापना करून पूजन करतात. गेल्या अनेक वर्षांपासून ही परंपरा अजूनही सुरूच आहे. तीन दिवस चालणारा हा उत्सव विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने अगदी उत्साहात साजरा केला जातो. तीन दिवस माहेरपणाला आलेल्या या गौरी घरात प्रसन्नतेचे वातावरण घेऊन येतात. गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा होताना दिसत आहे. विनोद गोविंदराव नालमवार यांच्या घरी गौरीची स्थापना झाल्यानंतर बुधवारी या गौरींना मनोभावे पुरणपोळी आणि इतर मिठाई, फळे आदींचे नैवेद्य दाखवून आसपास शेजारील नातेवाईक महिलांनाही बोलावून महापूजा करण्यात आली. गौरीचे आगमन झाल्याने नालमवार यांच्या घरात मोठा उत्साह दिसून आला.
मी हाती जोडे पायी तोडे पैजनाचे झुनझुन, नथ गळी पाळी बुगडी कंकणाची झुनझुन, मधुरच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी. शालू हिरवा शेला पिवळा चोळी जरी बुट्याची, वेणी भानी भावनी जाळी भरली मोत्याची, चंद्रकोरीच्या आकाराने काजळ कुंकू लावली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी. ताट वाट्या चांदीच्या शीशमाच्या थाट, सोळा भाज्या सोळा चटण्या भोजनाचा ताट, मधुरधनीच्या नादामध्ये भक्ता घरी चालली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी. भक्ता घरची आंबेल कतली आवड ग तुला, प्रेमासाठी आगावेन पावन तू केला, बेसाई जेवायला पुरणपोळी वाढली, सोनियाच्या पावलाने लक्ष्मी आली. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, ओवाळीते आरती वंदिते मी.